रोज एक नवीन विषयमध्ये आजचा विषय आहे अशिक्षित कैदी. आता अशिक्षित कैदी म्हटल्यानंतर एकदम लक्षात येणार नाही, माझा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इंटरेस्ट वाटेल. मित्रांनो, पहिल्यांदा आपण महाराष्ट्र राज्याबद्दल फक्त बघू. महाराष्ट्र राज्यामध्ये मी दोन मार्च दोन हजार चोवीसला घेतलेल्या माहितीप्रमाणे जर बघितलं तर महाराष्ट्रामध्ये अठ्ठावीस जिल्हा कारागृह आहेत, म्हणजे जेल आहेत. त्यानंतर जर बघितलं तर नऊ सेंट्रल जेल आहेत, त्याला मध्यवर्ती कारागृह म्हटलं जातं. एक विशेष कारागृह आहे आणि ते रत्नागिरीला आहे. शक्यतो करून त्या ठिकाणी थोडं मनोविकृती असणाऱ्या कैद्यांना ठेवलं जातं. आणि मुंबईमध्ये एक महिला कारागृह आहे, खास महिलांसाठी एक मोठं कारागृह आहे की राज्यातून कुठल्याही काही महिलांना त्या, त्या, त्या ठिकाणी वर्ग केलं जातं. एक बालसुधारक म्हणून नाशिकमध्ये कारागृह आहे. एकोणीस खुले कारागृह आहेत, जसं आपल्या इथं आटपाडीला एक आहे खुलं कारागृह, असे एकोणीस खुले कारागृह आहेत. आणि एक आहे ते एक खुली वसाहत म्हणून आहे. खुली वसाहत म्हणजे असं गाव वगैरे कसं असतं ना, अशा ठिकाणी कैदी सोडले जातात. आता त्या ठिकाणी कोणते कैदी सोडले जातात, खुल्या कारागृहात कोणते कैदी सोडले जातात, त्यांची वयोमर्यादा काय आहे, त्यांचे कॅरेक्टर कसं चेक केलं जातं, ते तो विषय फार वेगळा आहे. तर आजचा विषय आपण जे घेतोय अशिक्षित कारागृह, अशिक्षित कैदी. मित्रांनो बघा की महाराष्ट्रातल्या ह्या टोटल साठ जेलची जर तुम्ही माहिती अधिकाऱ्याखाली जर माहिती मागवली की कोणते कैदी आहेत आत्ता आपल्याकडं, मग ते कच्चे असोत पक्के असोत, आणि त्या कैद्यांची त्या कैद्यांची शिक्षण काय घेतलेलं आहे, तर त्याचा अभ्यास जर केला मित्रांनो तर त्याच्यामध्ये बहुसंख्य असं दिसून येतं की अशिक्षित कैदी हे कारागृहामध्ये जास्त आहेत. आता अशिक्षित कैदी काय आहेत त्याच्या मागचा जर जनरल अभ्यास केला तर त्याच्यामागचे एकच कारण आहे की या लोकांना कायदा काय आहे हे माहीतच नाही. गुन्हा केल्यानंतर आपल्याला काय होणार आहे याचा परिणामच माहीत नाही, म्हणून त्यांच्या हातनं झालेले गुन्हे आहेत. असे कित्येक त्याच्यामध्ये सडत पडलेले कैदी आहेत. अक्षरशः त्यांचा जर विचार केला तर काही लोकांना एक दोनशे पाचशे रुपये खर्च जर केले तर ते पॅरल बॉन्डवर सुद्धा बाहेर येऊ शकतात. असे कैदी हजाराच्या पटीत आहेत. आज साधं आपण पुण्याचं जर येरवडा जेल घेतलं तर त्या येरवडा जेलमध्ये सुमारे सात हजार कैदी आता तिथं आहेत बंदिवासात. मित्रांनो, मी आज सांगण्याचा फार मोठा उद्देश आहे की महाराष्ट्राचाच विचार का करतोय, कारण देशाचा विचार करायचा गेलं तर आपल्या डोक्याच्या बाहेरचा विषय आहे. महाराष्ट्रामध्ये जर ह्या महाराष्ट्र शासनानं जो काही पैसा खर्च केला जातो, ह्या राजकारणासाठी पैसा खर्च केला जातो, आपल्या आपल्या पक्षाच्या माहिती किंवा त्यांचं पक्ष मोठ्या वाढीसाठी खर्च केला जातो, तो पब्लिकचाच आहे. तोच पैसा जनजागृतीसाठी, जनतेसाठी, जर तुम्ही जनतेच्या माहितीसाठी जर खर्च केला तर चांगला होईल. म्हणजे जे कायदे आहेत या कायद्याचा अभ्यासच लोकांना नाहीये. अशिक्षित लोकांना कायदे माहीत नसल्यामुळे त्यांच्या हातनं पटकन गुन्हा घडतो आणि गुन्हा घडल्यानंतर पोलीस जेव्हा जेलमध्ये टाकतात त्यावेळेला त्या कैद्याला पश्चाताप होतो की माझ्या हातनं हे घडलं कसं आणि मला हे काय होईल मला माहीत नव्हतं. त्याला एवढंच माहीत होतं मारामारी करणं किंवा गुन्हा करणं, पण परिणाम ज्याला माहीत असतो ना तो सुशिक्षित असतो. बघा, अनेक ठिकाणी तुम्हाला सुद्धा अनुभव येत असेल की अशिक्षित मनुष्य सुशिक्षित माणसाची भांडण काढत असताना तो सुशिक्षित माणूस दोन पावलं मागे सरतो. मागे सरतो म्हणजे कसं, तो म्हणतो ठीक आहे मित्रा, माझी चूक आहे म्हण, माफ कर, चल मी चाललो. कारण त्याला माहिती आहे की याला मारायला वेळ लागत नाही, पण मारल्यानंतर परिणाम काय होणार आहे, जेल भोगायला लागणार आहे, घर डिस्टर्ब होणार आहे, हा परिणाम होणार आहे, याची जाणीव असते. म्हणून त्या सुशिक्षित लोकांच्या हातनं गुन्हा घडत नाही. ह्याचा अर्थ तो दुबळा नाही, ह्याचा अर्थ तो त्याची ताकद नाही असं नाही, तो त्याचा काटा काढू शकतो, तो काटा काढायचा कसाही काढू शकतो, पण तो बुद्धीने काढेल. मग लक्षात ठेवा. आणि अशिक्षित मनुष्य काय करतो, त्वरित निर्णय घेतो आणि आपल्यातनं गुन्हा घडवून टाकतो आणि गुन्हा घडल्यानंतर पश्चाताप करतो. आणि हे गुन्हे जास्तीत जास्त, हे तुम्हाला सांगतो मित्रांनो, हे फक्त आणि फक्त नाही नशेच्या आहारी गेल्यानंतर होतात बरं का. अनेक गुन्हे हे नशा केल्यानंतर होतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारच्या नशे आहेत. तर नशा केल्यानंतर हे गुन्हे होऊ नयेत याची दक्षता जनतेनंच घ्यायला पाहिजे. आणि ह्या जनतेच्या प्रबोधनासाठी अशा काहीतरी ऍड्स किंवा काहीतरी काहीतरी उपाययोजना ह्या शासनानं कराव्यात, लोकप्रतिनिधींनी कराव्यात, अशी माझी विनंती आहे. जर तुम्हाला हा मुद्दा वाटत असेल योग्य की खऱ्या अर्थानं या राज्यामधली गुन्हेगारी कमी व्हायला पाहिजे, तर या गुन्हेगारीला कमी होण्यासाठी लोकांच्यात प्रबोधन होणं गरजेचं आहे. कायद्याची चाकोरी, कायदा काय आहे हे लोकांना समजलं पाहिजे. परिणाम, क्रिया केल्यानंतर प्रतिक्रिया काय होईल त्याची जर जाणीव ह्या जनतेला करून दिली तर जनतेच्या हातनं गुन्हे घडणार नाहीत, असं माझं मत आहे. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, तुम्ही कमेंट्समध्ये लिहा. मी विनंती करतो मित्रांनो, अजून सुद्धा बघा, माझं फार विनंती महत्वाची आहे की माझे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही ते व्हिडिओ फॉरवर्ड करताच. मला हजारो लोकांचे मेसेज किंवा फोन येतात की भाऊ आम्हाला तुमचे व्हिडिओ आवडतात, पण तुम्ही काही लोकांनी अजून सबस्क्राईब केलं. अहो साधी गोष्ट आहे, हा व्हिडिओ जर युट्यूबला बघत असाल ना तर खाली बघा कोपऱ्यामध्ये सबस्क्राईब चिन्ह चिन्ह आलेलं आहे. ते का चिन्हावर म्हणजे शब्द लिहिलेला आहे, त्याच्यावर एकदा टच करा, लगेच बेलचं चिन्ह येतं, त्याच्यावर एकदा टच करा आणि त्यानंतर ऑल हा ऑप्शन आहे, त्याच्यावर एकदा टच करा. हे एकदाच करायचं आहे, म्हणजे माझे व्हिडिओ मी प्रसिद्ध केल्या केल्या काय क्षणामध्ये तुम्हाला ते पोहोचतील. जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकला बघत असाल तर वरती लाईक आहे तेवढं लाईक द्या अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.